नमस्कार. एप्रिल महिना सुरू झाला आणि एप्रिल महिन्यामध्ये शेतकऱ्यांचं पीक कर्ज हे रिन्यू होतं. तर आता एप्रिल महिन्यामध्ये म्हणजे दोन हजार चोवीस साली जो खरीप हंगाम आहे त्याच्यासाठी शेतकऱ्यांना किती पीक कर्ज मिळणार आहे त्यांच्या पिकांनुसार हेक्टरी त्या पण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तुम्ही कोणतं पीक लावता त्याच्यानुसार तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघावा लागणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब देखील करत जा. बघा, ऊस तोडणीला ऊस आ आडसाळीला जे काही एक लाख पासष्ट हजार रुपयांपर्यंत अनुदान मिळणार आहे. पूर्व हंगामी याच्या जे याच्यात जे असतं त्याला पूर्व हंगामी आणि सुरुवातीला एक लाख पंचावन्न हजार रुपये एवढं मिळणार आहे. नंतर दहा हजार रुपये ते देण्यात येणार आहे. नंतर द्राक्ष सर्वसाधारणसाठी वायनरी जे काही आपण यूज करतो तीन लाख सत्तर हजारांपर्यंत, निर्यातदारांसाठी तीन लाख सत्तर हजार रुपये एवढंच अनुदान त्यांनी दिलेलं आहे. केळीमध्ये टिश्यू कल्चर केळी आहे, सर्वसाधारण केळी टिश्यू कल्चरसाठी एक लाख ऐंशी हजारांपर्यंत, तर खोडासाठी एक लाख वीस हजार रुपये आणि जी काही सर्वसाधारण आहे तिला एक लाख पन्नास हजारांपर्यंत रुपयेपर्यंत कर्ज मिळणार आहे. स्वीट कॉर्न मका जो असतो, जो काय आपण बाजारात विकतो खाण्यासाठी, त्याच्यासाठी चाळीस हजार रुपयांपर्यंत हे पीक कर्ज आहे. पानमळासाठी ऐंशी हजार रुपये, तर बटाटासाठी एक लाख पाच हजार रुपये, तर वेपर्सचा जो काही बटाटा असतो त्याच्यासाठी एक लाख पाच हजार रुपये सेम असं त्यांनी दिलेलं आहे. कपाशीसाठी जिरायत संकरितसाठी पासष्ट हजार रुपये, तर बागायतसाठी शहात्तर हजार रुपये एवढं त्यांनी दिलेलं आहे. त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर खरीप रब्बी हंगाम दोन हजार त्या चोवीस बाजरीसाठी त्रेचाळीस हजार रुपये, तर जिरायतसाठी त्यांनी पस्तीस हजार रुपये एवढं त्यांनी अनुदान दिले. भात पिकासाठी सुधारित आंबे मोहरसाठी जे काही इंद्रायणी पावना असतो त्याच्यासाठी पंच्याहत्तर हजार रुपये, संकरित भातसाठी पंच्याहत्तर हजार रुपये, मुगासाठी सत्तावीस हजार रुपयांपर्यंत हे अनुदान आहे. तर मिरची खरीपासाठी एक लाखांपर्यंत हे अनुदान दिलं जाणार आहे, लस कर्ज दिलं जाणार आहे. लसूणचा जो विषय आहे त्याच्यासाठी साठ हजार रुपयांपर्यंत मिळणार आहे. हळदे हळद व आलेसाठी एक लाख छत्तीस हजारांपर्यंत एक कर्ज असणार आहे. कांदा खरीपासाठी एक लाख पाच हजार रुपये, तर मित्रांनो पेरूसाठी एक लाख पाच हजार रुपये, पपईसाठी पंच्याऐंशी हजार रुपये, तर डाळिंबसाठी दोन लाखांपर्यंत एक कर्ज आहे. तर आता एक कर्ज जे काही मागच्या शेतकऱ्यांचं पेंडिंग आहे दोन हजार जे काही असेल अठरा एकोणावीस वीस याच्यावर आता एक टॉपअप मिळणार आहे का, किंवा याचं जे काही पेंडिंग कर्ज आहे आपलं त्याच्यावरचं जे कर्ज व्या व्याज आहे ते व्याज माफ होऊन जाणार आहे असं शासनाचा जी आर पण आला होता. बट आता पुढे काय होणार आहे, ज्यावेळेस आपण ते घ्यायला जाऊ त्यावेळेस कळणार आहे की याच्यात काय होणार आहे. बट हे जर न मागचं जर पेंडिंग असेल तर त्याच्यावर टॉपअप नक्कीच मिळणार आहे, बट त्याच्यावरचं जे व्याज आहे ते पण व्याज कमी होणार आहे. धन्यवाद.